ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
अत्यंत चुरशीचा झालेल्या मालक चषक टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेत होटगी क्रिकेट क्लबने बाजी मारत मालक चषकावर आपले नाव कोरले. माजी पालकमंत्री, शहर उत्तरचे आमदार vijaykumardeshmukh यांच्या 69व्या वाढदिवसानिमित्त बाबुराव जमादार मित्रपरिवारातर्फे जयभवानी प्रशालेच्या मैदानावर अत्यंत उत्साहात या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा झाल्या. मालक चषक क्रिकेट स्पर्धेत सोलापूर शहर जिल्ह्यासह धाराशिव, लातूर आणि विजयपूर येथून एकूण 24 संघ सहभागी झाले होते. या क्रिकेट स्पर्धेचा अंतिम सामना होटगी क्रिकेट क्लब आणि वीर मराठा या संघामध्ये झाला. या स्पर्धेत होटगी या संघाने नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. वीर मराठा या संघासमोर 109 धावांचे लक्ष्य ठेवले. होटगी संघाने उत्कृष्ट गोलंदाजी व क्षेत्ररक्षण करत प्रतिस्पर्धी वीर मराठा संघाचा 35 धावांनी पराभव केला. विजेत्या संघांना तसेच उत्कृष्ट खेळाडूंना पारितोषिक वितरण प्रसंगी व्यासपीठावर आमदार vijaykumardeshmukh, IPL पंच अनिश सहस्त्रबुद्धे, रणजी खेळाडू प्रवीण देशेट्टी, शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, आयोजक बाबुराव जमादार, माजी नगरसेवक अनंत जाधव, डॉक्टर किरण देशमुख, माजी सभागृह नेते संजय कोळी, श्रीनिवास दायमा, ज्येष्ठ समाजसेवक शामराव धुरी, पवन वाघचौरे, संजय कनके, राजकुमार पाटील, अमोल झाडगे, जाकीर सगरे, नागेश येळमेली, शशी अन्नलदास, सायन्ना गालपल्ली, लखन झंपले, चंद्रकांत देवकर आदींसह सामाजिक व क्रीडा क्षेत्रासह राजकीय मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. उमेश जमादार यांनी प्रास्ताविक केले. मंगेश लामकाने यांनी सूत्रसंचालन तर राकेश उदगिरी यांनी आभार प्रदर्शन केले. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी सतीश सुरवशे, गंगाधर कोळेकर, सुभाष कलशेट्टी, दत्ता बडगू, रवी कावळे, मनोहर दासरी, नरेंद्र पिसे, व्यंकटेश जाडगल, चंद्रकांत मुंढे, वैभव हब्बा, रवी दासरी, संतोष हरकारे, प्रशांत प्रसाद, ओम कावळे, आदित्य शेरीकर, संकेत होटकर यांनी परिश्रम घेतले.
आणि इतकं लोक खेळाडूंचा प्रतिसाद मिळेल असं वाटलं नव्हतं. प्रथमतः खेळाडूंचं, येथील जमलेल्या नागरिकांचं खूप खूप मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. यांच्या 69व्या वाढदिवसानिमित्त बाबुराव जमादार यांच्या वतीने आयोजित विजय मालक चषक म्हणजेच मालक चषक. मालक हे चषक आयोजन करताना म्हणजे जस्ट आम्ही रात्री एक 5 मित्र बसलो होतो की मालकांच्या वाढदिवसाला काहीतरी वेगळं करूया आपल्या शहर उत्तर म्हणजे त्यातल्या त्यात आमच्या भागामध्ये. मग त्यावेळेस चर्चा झाली की आपली जे ग्राउंडची अवस्था आहे खूप खराब आहे, म्हणजे इथं मॅचेस होणं म्हणजे शक्यच नव्हतं. मग आम्ही ठरवलं की आम्ही मित्र म्हणजे आम्ही इंजिनियर लोक, इंजिनियर लोक म्हणजे आम्ही काहीतरी म्हणजे युनिक केल्याशिवाय आम्हाला बी बरं वाटणार नाही. जसं तुम्ही राजकारणातला इंजिनियर आहात, चांगल्या चांगल्यांचं म्हणजे दुरावस्था झालेली व्यवस्था चांगली करता, व्यवस्था असलेली दुरावस्था करता.
तसं आम्ही या भागातल्या म्हणजे मैदानासाठी पहिला इंजिनियर म्हणून काम केलं. मला अहोरात्र हटून या मैदानातील साचलेला 42 डंपर चिखल आम्ही यातून बाहेर काढून या मैदानाची शोभा वाढवली पहिल्यांदा. आणि इथून पुढं वर्षभर खेळाडूंना संधी दिली या मैदानाची. आणि या खेळाडू म्हणजे मैदानाची ज्यावेळेस आम्ही दुरुस्ती करत होतो त्यावेळेस अनेकांची प्रत्यक्ष अप्रत्यक्ष दृष्टीने मदत मिळाली आणि अनेकांच्या अप्रत्यक्षरित्या त्रासही झाला. ज्यांनी आम्हाला प्रत्यक्ष रीतीने मदत केली आम्ही त्यांच्यासोबत कायम राहू. ज्यांनी आम्हाला अप्रत्यक्षरित्या त्रास दिला आम्हाला त्यांना अजिबात सोडायचं नाही मला. आणि यापर म्हणजे आता काय वाटेल, हे ॲक्च्युली खेळाडूंचा मंच आहे, हे काहीतरी वळण वेगळं लागेल. मी माझं प्रस्ताव थांबवतो. मालकांना यापुढं या मैदानाची आपण पालकत्व घ्यावं असे विनंती करतो खेळाडूच्या वतीने.
व त्यांचे सगळे सहकारी मित्र. आजच्या या दोन टीममध्ये एवढं मोठं मी शेवटच्या क्षणी मी आलो, पण पहिल्यांदा ज्यांनी बॅटिंग केलं त्यांनी धावाचा डोंगर रचून ठेवला होता, त्यामुळे दुसऱ्या टीममधला ते गाठणं कठीण झालं. पण तरीही प्रयत्न कधी यशस्वी प्रयत्न करण्याचा त्यांनी प्रयत्न केलं, पण अयशस्वी ठरलं. पण क्रिकेट असू द्या, राजकारणात असू द्या, असे मॅचेस होत असतात. एका दिवस त्यांनी जिंकतात, दुसऱ्या वेळी आपण जिंकतो, पण त्याच्यामध्ये आपण कधी खचायचं नसतंय, तसंच पुढं जायचं असतंय. आणि आपण ज्या ज्या जेवढं आपण प्रयत्न करील त्याप्रमाणे आपल्याबरोबर आपले चांगले खेळ आपण दाखवू शकतो. राजकारणात आपल्याला लोक जोडण्याचं काम असतंय. हे जोडण्याचं काम गेल्या 35 वर्ष झालं राजकारणात काम करत असताना तुम्ही सगळ्यांनी माझ्या पाठीमागं राहिलं. तुमची ताकद माझे सगळे सहकारी नगरसेवक असू द्या, माझे कार्यकर्ते असू द्या, त्यांनी मला आजपर्यंत 5 वेळा आमदार केलं आणि आज खरंच मी त्यांचा सगळ्यांचं कृतज्ञ मानतो. आणि आजच्या या सामन्याच्या वेळी ज्या टीमने विजय प्राप्त केला त्यांनाही शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मी ऋण मानून माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला वाटतं राजकारणातले 25 वर्ष पूर्ण होतात. राजकारणातले 25 वर्ष पूर्ण होत असताना सोलापूरच्या सर्वांगीण गोष्टींचा विकास त्यांनी करण्याचा कायम प्रयत्न केलेला आहे. सोलापूरचा सांस्कृतिक वारसा असेल, क्रीडा क्षेत्रातला खेळाडूंसाठी करण्याचं काम असेल किंवा सोलापूर शहराचं डेव्हलपमेंटचा विषय असेल, या सगळ्या गोष्टी सातत्यानं लावून धरणारे आणि आपल्या सोलापूरकरांना एक युवा शक्तीच्या पाठीमागं प्रेरणा म्हणून उभं राहणारे vijaykumardeshmukh साहेबांच्या वाढदिवसानिमित्त एक चांगला कार्यक्रम इथं केला, त्याबद्दल मी प्रथमतः आयोजकांचे एकदा टाळ्या वाजवून अभिनंदन करा अशी विनंती करतो.
vijaykumardeshmukh साहेब, माझी विनंती आहे की आपण या मतदारसंघाचे आमदार आहात. या मतदारसंघामध्ये आपल्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला नाही, तुमच्याबरोबर असलेले तुमचे सर्व आपली सहकारी आहेत, दरवर्षी अशा पद्धतीची स्पर्धा झाली पाहिजे. हे आमदारांचं औचित्य वाढदिवसाचं आहे, पण सोलापूरचा जो खेळाडू रसिक आहे त्याच्यासाठी ही खूप मोठी मेजवानी असते. आणि जोपर्यंत राजाश्रय असू शकत नाही तोपर्यंत मग कुस्ती असेल, कुठल्या पण स्पर्धा असू द्या, स्पोर्ट्स असू द्या, त्यांना ताकद मिळू शकणार नाही. त्यामुळं ज्यांच्याकडे राजाश्रय आहे त्या सगळ्यांनी स्पोर्ट्सकडं खास करून वेळ दिला पाहिजे, कारण खऱ्या अर्थानं नवा भारत बनवण्याचं काम, नवं सोलापूर बनवण्याचं काम आणि घडवण्याचं काम या सगळ्या गोष्टीतून होत असतं. टीम जरी जिंकली तरी तुम्हाला माहीत आहे, एक जण खेळला एक जण हरणार, हे सगळं यश अपयश होत असतंय. पण या सगळ्यामध्ये स्पोर्ट्समनशिप आपल्यामध्ये जिवंत असणं खूप लाख मोलाचं आहे आणि आपल्यात ते जिवंत राहावं ह्यासाठी मी सर्वांना, सर्व खेळाडूंनाही शुभेच्छा देतो. या इथं स्पर्धेसाठी ज्यांनी ज्यांनी मदत केली, ज्यांनी ज्यांनी वेळ दिला, त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद मानतो. मला इथं बोलवलात, मान सन्मान दिलात, त्याबद्दल या आयोजकांना धन्यवाद देतो आणि आमदार vijaykumardeshmukh साहेबांना खास करून त्यांच्या वाढदिवसानिमित्त कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विजय मालकांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. उपस्थित सगळे मान्यवर, खेळाडू आणि सगळं ऑडियन्स, म्हणजे यावर्षी जेव्हा IPL मॅचला अंपायरिंगला गेलो तेव्हा ईडन गार्डन्समध्ये 1.25 लाख लोक होते आणि 1.25 लाख लोकांच्या मध्ये जाऊन अंपायरिंग काय असते याची तयारी कुठून झाली तर सोलापुरातल्या या टेनिस बॉलच्या ऑडियन्समधनं झाली. कारण मी नेहमी सांगतो मला की जो माणूस सोलापुरात गाडी चालवू शकतो आणि क्रिकेटमध्ये अंपायरिंग करू शकतो तो अख्ख्या जगात कुठेही खूप चांगला यशस्वी होऊ शकतो. त्यामुळे या सोलापूरने खूप काही दिलंय. आत्ताचे काही 2-3 बॅटर्स बघितले, ज्या पद्धतीने बॅटस्विंग्स होती, ज्या पद्धतीने बॉल ट्रॅव्हल करत होता, I think हे फ्युचर आहे आणि हे फ्युचर सोलापूरनी, सोलापुरातल्या लोकांनी आणि विजय मालकांसारख्या सगळ्याच उपस्थित मान्यवरांनी याला सपोर्ट करायला पाहिजे आणि हा सपोर्ट त्यांचा दिवसेंदिवस असतो. म्हणून आज सोलापुरातनं कित्येक, आज अर्शिन कुलकर्णी आपला खूप चांगल्या प्लॅटफॉर्मला खेळतोय, शुभम कोठारी खेळतोय आणि सोलापूरनी खूप चांगले आर्टिस्ट, खूप चांगले स्पोर्ट्समन केलेले आहेत. एवढंच जाता जाता सांगेन की या सोलापूरवर मनापासून प्रेम करत राहा. आपल्या शहरात जेवढं चांगलं, मालक मी 28 राज्यांमध्ये मॅच केली, सगळ्या इंटरनॅशनल ग्राउंडवर अंपायरिंगला मी गेली 11 वर्ष फिरतोय, पण सोलापूरसारखं जेवण अख्ख्या भारतात कुठेही मिळत नाही हे मात्र गर्वाने सांगेन. त्यामुळे प्लीज सोलापूरबद्दल चांगलं बोलत राहा. परत एकदा संपूर्ण संयोजन समितीचं, सगळ्याच प्लेयर्सचं, सगळ्या.